लातुरात शिक्षकाला आंबट शौकीनपणा भोवला. सावज हेरत बसलेल्या एकाने धारदार शस्त्राने भोसकले. आरोपी बिनधास्त फिरताना स्वामी विवेकानंद पोलिसांनी धरली गचांडी. लातूर शहरातील स्वामी विवेकानंद पोलीस हद्दीतील मेघराज नगर येथे असलेल्या कुंटणखान्यात फिरणाऱ्या शिक्षकाला सावज हेरत बसलेल्या एकाने भोसकले असून शिक्षकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हा धक्कादायक प्रकार लातूरात सणासुदीच्या काळात घडलाय. या घटनेमुळे लातूर शहर हादरून निघाले आहे. दरम्यान बिनधास्त फिरत असलेल्या आरोपीला स्वामी विवेकानंद पोलिसांनी गचांडी धरत ताब्यात घेतलंय. पोलीस मुख्यालय मैदानावर पोलीस क्रीडा स्पर्धाच्या उद्घाटनाची तयारी सुरू असताना दुपारी शहरातील मारवाडी स्मशानभूमीसमोर असलेल्या मेघराज नगर येथील कुंटणखान्यात मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी कार्यक्रमाअंतर्गत देवणी तालुक्यातील एका शाळेत कार्यरत असलेल्या शिक्षकाचे फिरणे सुरू असताना वेश्या व्यवसाय वस्तीत सावज हेरत बसलेल्या एकाने पैसे, मोबाईल व किमती साहित्य हिसकावून घेण्याच्या उद्देशाने वादावादी करत भांडण काढून मारहाण केली व धारदार शस्त्राने भोसकले. त्यामुळे शिक्षकाचा वैद्यकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. दरम्यान स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील हे प्रकरणाचा तपास करत असून तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णाराव खोडेवाड, वसंत मुळे यांनी परिसरातील CCTV कॅमेरे तपासणी करणे सुरू केले आहे. तर अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, विभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पुढील तपास सुरू असल्याचं विवेकानंद पोलीस ठाण्याच्या वतीनं सांगण्यात आलंय. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.